अंधारात पडलाय, दिसते का मी क्लिअर? काय काय पाठीमाग कसा असा असा नजारा आहे, एक नंबर. पूर्ण दाखवते हा साईडचा. बघू शकता तुम्ही शिर्डी,
बघू शकता तुम्ही पूर्ण साई मंदिराचा परिसर. आज क्रिसमस डे असल्यामुळे गर्दी खूप होती, पण तरी बी सध्या ट्रॅफिक वगैरे जाम नव्हती. तर बघू शकता तुम्ही मंदिर परिसर. तुम्ही जर बघितला नसला तर बघा हे कसं स्वर्गात असल्यासारखं वाटतंय बघा. इतकं छानसं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. माझी कामावरून सुट्टी झाली होती तर म्हटलं करावं शूट. तर बघू शकता तुम्ही पेरूवाले बी खूप कमवतात, त्यांना बी खूप रोज राजी रोजगारी पडती. हे काही हॉटेल साईडने हॉटेल वगैरे आहे. आणि मंदिरासाठी बसले, कोणी आरती ऐकायला बसले, कोणी दर्शनाला रांग लावायला जाणार आहे, कोणी कामावरून सुटला आहे. इकडे बघा हे बाहेरचे लोक आलेले आहेत. तर असं खूप काही आहे शिर्डीत बघायसारखं, खूप म्हणजे खूपच. हे बघा हे सगळे म्हणजे आपल्या आपल्या नादातच आहेत. इतके छान वाटत आहे संध्याकाळचं वातावरण. साईबाबाची मूर्ती तुम्हाला दिसली का? आहे का लक्ष तुमचं? साईबाबाची मूर्ती तिकडून किती छान दिसते साईबाबाची मूर्ती तिकडून बघा. बाबाच्या घागरीतून पाणी पडतंय आणि लईच मस्त असं. इकडे नगर नगरपंचायत आहे, इकडे शिर्डी नगरपंचायत इकडे साईडला त्या काही दिसली का नगरपंचायत आहे. आणि साईबाबाची मूर्ती इतक्या जवळ आहे नगरपंचायत आणि साईबाबाचं मंदिर एकदम आमने सामनेच. आता तुम्हाला दाखवते मी माझ्या रस्त्याचा तलाव एक. तर बघू श
तर बघू शकता आमचा शिर्डीचा परिसर कसा आहे, एकच नंबर आहे का नाही? तर कामावरून घरी जाता जाता चला तर म्हटलं तुम्हाला दाखवावाच कसा काय आहे. आता अंधारा पडत पडत आलाय, त्यामुळे शायद मी इतकं क्लिअर दिसत नसन. असं आहे पूर्ण बघू शकता तुम्ही कसा छानसा. इकडं बघितलं तर इकडं सगळे शेतबीतच. हे बघितलं तर मेन रोड दिसला का? मेन रोड दिसला का? एका तळ्यातलं पाणी दाखवते मी वाटलंच तर. पाणी दिसलं का तळ्यातलं? लई छान आहे, पण मला असं टाईमच नसतंय कुंकड कुंकड जाऊन ब्लॉग बनवायला.